तेच व्हिडिओला कमेंट होते आपल्या की सर रेड मार्क आलं, मेक सेल्फ ॲफिडेविट असं आलं, तर प्रत्येकाला पर्सनली कमेंटला ते रिप्लाय देणं शक्य होत नसल्यामुळे मी एक पब्लिक व्हिडिओ बनवला होता की काळजी करू नका, जरी रेड मार्क आलं, तुमचे जर का डॉक्युमेंट्स पूर्ण अपलोड असतील आणि तुमच्याकडे जर का पीडीएफ असेल प्रिंट केलेली, तर त्यामध्ये जर का अपलोडेड आलेला असेल आणि सोबत पेमेंट सक्सेसफुल झालेलं असेल तर तुमचं एस एम एल मध्ये नाव येणार. आणि झालं तसंच, सर्व विद्यार्थ्यांचे नाव एस एम एल मध्ये आले. म्हणजे विनाकारण आता काही जण काय करत असतील की विनाकारण एक पॅनिक सिच्युएशन क्रिएट करायची आणि काही रेड मार्क आलेलं आहे, मग आम्ही तुमचं रेड मार्क काढून देतो आणि आम्हाला एवढी एवढी अमाऊंट द्या. काही करायचं काम नसतं तसं, कारण दरवर्षीचे आमचे अनुभव असतात तर ते मी सहज तुमच्यासोबत शेअर करत चालतो. तर आता असेच काही अनुभव मी या व्हिडिओमधून पुढच्या प्रक्रियेबद्दल शेअर करतोय. फक्त थोडं काळजीपूर्वक ऐकणं गरजेचं आहे आणि तुम्ही जर स्किप करत करत घेतलं तर बऱ्याचशा गोष्टी मिस होतात आणि नंतर तुम्ही ट्रॅप होऊ शकता. बघा, आता पहिला विषय असा आहे की आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ओके, आज रोजी आपल्या एमबीबीएस बीडीएसच्या चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. मग आता या नेमक्या कोणी करायच्या, तर बघा तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. जर एमबीबीएस बीडीएस तुम्हाला करायचं असेल तर या चॉईस फिलिंग करणं गरजेचे आहे. पहिला राऊंड फ्री एक्झिट असतो, म्हणजे जॉईन करायलाच पाहिजे कॉलेज असा विषय नाही. मग आता विषय काय येतो की सर गरजेच्याच आहे का या चॉईस फिलिंग करणं? गरजेच्या नाही. म्हणजे तुम्हाला जर का बीएमएस बीएचएमएस करायचं असेल तर एमबीबीएस बीडीएसच्या चॉईस फिलिंग करायलाच पाहिजे असा विषय नसतो. मग जर नाही केल्या तर पुढच्या काउन्सिलिंगवर काही परिणाम होईल का? कोणताच इफेक्ट होणार नाही. तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या स्कोअरमध्ये एमबीबीएस बीडीएस बसतच नसेल तर मग नाही चॉईस फिलिंग केल्या तरी चालतील. पण आता दुसरा महत्वाचा मुद्दा असा येतो की तो लक्षात घ्या. आता समजा आज उद्या परवा अजून दोन तीन दिवस चॉईस फिलिंग सुरू असणार आहे आणि ती सिलेक्शन लिस्ट जी येणार आहे तर सिलेक्शन लिस्ट साधारण एक तेरा तारखेला किंवा चौदा तारखेला आपल्याला मिळू शकते. तर ती सिलेक्शन लिस्ट एमबीबीएस बीडीएस या दोन कोर्सेससाठी असणार आहे. महत्वाचा पॉईंट मी या ठिकाणी सांगतोय. जेव्हा सिलेक्शन लिस्ट येईल तर त्या लिस्टमध्ये मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी जी पॅनिक सिच्युएशन क्रिएट होती पालकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये तर ती कोणती होती लक्षात घ्या. त्या लिस्टमध्ये आपलं स्वतःचं नाव मुलं शोधतात, स्वतःचा रँक मुलं शोधतात, पण नावच दिसत नाही त्या लिस्टमध्ये. मग असं का झालं सर? मग आता पब्लिक व्हिडिओला कमेंट असतात, पण एक सर्वांना सांगतो की त्या लिस्टमध्ये फक्त अशाच विद्यार्थ्यांचे नावं येतात की ज्यांनी एमबीबीएस बीडीएसच्या चॉईस फिलिंग केलेले आहे. म्हणजे एस एम एल मध्ये पूर्ण जे नावं आहेत तर ते त्या एमबीबीएस बीडीएस मध्ये येतील असा विषय नसतो. सिलेक्शन लिस्टमध्ये असेच विद्यार्थी असतात की ज्यांनी एमबीबीएस बीडीएसच्या चॉईस फिलिंग केलेल्या असतात. काही विद्यार्थ्यांच्या नावासमोर अलॉटेड कॉलेज असतं आणि काही विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available असं आलेलं असतं, म्हणजे त्यांना कॉलेज मिळालेलं नाही. आणि तुम्ही जर का चॉईस फिलिंग केल्याच नाही तर त्या लिस्टमध्ये तुमचं नाव येणार नाही. तर हा विषय तुम्हाला इथं लक्षात घ्यायचा. म्हणजे थोडक्यात त्यावेळेस आपण अडचणीत आलो की काय तर असा विषय समजू नका. तुम्ही जर चॉईस फिलिंग केल्या नसतील तर लिस्टमध्ये नाव येणार नाही. आता पुढचा विषय की सर आता समजा आपण एमबीबीएस बीडीएसच्या चॉईस फिलिंग आज केल्या, मग बीएमएस बीएचएमएस ला काही प्रॉब्लेम येईल का? कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही, कारण एमबीबीएस बीडीएसचा तो ग्रुप आहे ग्रुप आहे तर तो वेगळा चालत असतो आणि बीएमएस बीएचएमएसचा जो ग्रुप आहे तर तो वेगळा चालतो. मग आता पुढचा एक महत्वाचा प्रश्न आहे सर्वांचा की सर आता मेरिट लिस्टमध्ये आमचं नाव आलेलं आहे पण एमबीबीएस मिळतं का नाही, तर असा प्रश्न आहे. तर बघा आता युपीचे शेड्यूल एक्सटेंड झालेलं आहे. तुम्हाला युपी काउन्सिलिंग जर jijau academy जॉईन करायची असेल तर करू शकता. म्हणजे आज उद्या परवा ते रजिस्ट्रेशन होणार आहे, पण निर्णय आजच घ्या युपी काउन्सिलिंगचा. सर आता बीएमएसचा cutoff कुठपर्यंत येईल हा एक महत्वाचा प्रश्न आहे. तर त्याचा एक व्हिडिओ आज किंवा उद्या मी बनवेन. म्हणजे आमच्या टीमची सगळी जी तयारी आहे तर ती झालेली आहे, cutoff जवळपास तयार आहे, फक्त एक व्हिडिओ बनवायचा बाकी आहे. पण सध्या वेळ नसल्यामुळे तो बनवणं झाला नाही, कारण थोडे जे आपले पेड मेंबर्स घेतलेले असतात त्यांचे वेगळे कामं असतात, त्यांच्या चॉईस फिलिंगच्या लिस्ट देणं, त्यानंतर त्यांच्या प्रश्नाला वैयक्तिक रिप्लाय देणं, तर हे सगळे कामं आम्ही नेहमी करत राहतो. मग आता पब्लिक व्हिडिओमध्ये आणि पेड मेंबरमध्ये काय फरक आहे, तर त्यांना वेगळे नंबर दिलेले असतात, त्यांच्या मेसेजला ताबडतोब रिप्लाय देणं आम्ही कर्तव्य समजतो. तसं पब्लिक व्हिडिओमधून पण मी तुम्हाला सगळं शेअर करत असतो, कारण तुम्ही पाहिला असेल काल पण आपण एमबीबीएसचा cutoff सगळा व्यवस्थित शेअर केला. तर तसा बीएमएस बीडीएसचा पण आपण देऊया, पण त्यांच्यासाठी थोडं वेगळं आम्ही करत राहतो. बघा आता विषय असा आहे की पुढच्या प्रक्रियेमध्ये अजून काय काय काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचे डॉक्युमेंट्स आणि तुमचं जे मनी मॅनेजमेंट आहे फायनान्शियल, तर ते व्यवस्थित बनवा. कारण तुम्ही जे चॉईस फिलिंग करणार आहे तर त्या कॉलेजची फीज नेमकी किती आहे, त्या कॉलेजवाल्यांना जर का ओपनचा डीडी मागितला, आपण कॅटेगरीमध्ये, पण कॉलेजवाल्यांना जर का वेळेवर ओपनचा डीडी मागितला तर तेवढी रक्कम तयार ठेवा. कारण काही कॉलेजवाले ओपनचा डीडी डिमांड करू शकतात, नंतर स्कॉलरशिप तुमची तुम्हाला येईल असं सांगू शकतात. मुलींना फ्री एज्युकेशन आहे, मागच्या वर्षी होतं, यावर्षी पण आहे, पण जर ओपनच्या डीडीची डिमांड तुम्हाला कॅटेगरीवाल्यांना जर का झाली तर तशी तयारी ठेवा. म्हणजे चॉईस फिलिंग करताना कोणत्या कॉलेजची किती फीज आहे तर याचा विचार नक्की करा, नंतर ते कॉलेज चॉईसमध्ये टाका. आता पुढचा एक मुद्दा असा आहे तो की सर चॉईस फिलिंगची लिस्ट आमच्या मार्क्सनुसार आम्ही बनवली चालते का? चुकीची पद्धत वापरू नका. बघा आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला पाचशे मार्क आहे आणि एखा एखाद्या विद्यार्थ्याला पाचशे एक मार्क आहे. पाचशे एक मार्कावाल्याला अगोदर कॉलेज मिळणार आहे, त्यांना ते शेवटी जरी टाकलं तरी पण पाचशे मार्कावाल्यानं पहिल्या नंबरला एखादं कॉलेज घेतलं तर त्याला ते नाही मिळणार. जर का पाचशे एक मार्कावाल्यांना शेवटी जरी ते कॉलेज टाकलं तर अगोदर त्याचा नंबर लागणार आहे, कारण त्याचे मार्क जास्त आहे. तर त्यामुळे मग सर आमचा स्कोअर कमी आहे, मग जे कमी cutoff वाले कॉलेज वर घेतो, तर अशी चुकीची पद्धत वापरू नका. म्हणजे स्कोअरनुसार चॉईस फिलिंगची लिस्ट नसते, किंवा मागचे सर मग मेल फिमेलचे cutoff पण ते सगळे पाहून चॉईस फिलिंग करतो, चुकीची पद्धत आहे, असं करू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.